नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 70 पार केल्यानंतरचे आयुष्य किती. या 5 गोष्टी सांगतील की आता ह्यापुढे तुमचे आयुष्य किती. चला तर मग आजचा विषय थोडा वेगळा आहे. आपण कधीतरी असा विचार केला आहे का की आपले आयुष्य किती वर्ष असेल? अर्थातच याचं अचूक उत्तर कोणाकडेही नसेल, परंतु संशोधन असं सांगतं की आपल्या शरीराच्या काही सवयी आणि क्षमता पाहून सांगता येतं की अंदाज लावता येतं की आपण किती वर्ष अजून जगणार आहोत किंवा आपले आयुष्य कसे राहणार आहे, किती वर्ष आपलं राहणार आहे, दीर्घायुष्य आपण राहू का किंवा आपण आणखी किती वर्ष जगू शकतो. आज आपण अशा 5 लक्षणे पाहणार आहोत जे तुमच्या शरीराच्या क्षमतेविषयी खूप काही सांगू शकते. आणि हो, तुम्ही किती निरोगी जगू शकता यासाठी काही सोपे पण उपाय सुद्धा आज आपण पाहणार आहोत. काही सोपे सोपे उपाय सुद्धा आपण आज इथे पाहणार आहोत. चला तर मग, आणि हो, त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर प्रथम पायरी म्हणजे पहिली पायरी म्हणजे आपण किती फास्ट चालू शकतो. चाल एक सोपा प्रयोग आहे, म्हणजे चालणं हे एक सोपा प्रयोग आपण करून पाहू. तर समजा तुम्हाला समोरच्या दुकानातून दूध आणायला जायचं आहे, तर तुम्ही वेगाने चालत जाल की हळूहळू, की तुम्हाला दम लागेल? वैज्ञानिक संशोधनानुसार चालण्याची गती आणि दीर्घ आयुष्य यामध्ये थेट संबंध आहे. जर्नल ऑफ मेडिकल असोसिएशन याच्या संशोधनानुसार ज्येष्ठ नागरिक जर चालण्याची गती, ज्येष्ठ नागरिकांच्या चालण्याची गती 1 मीटर प्रति सेकंदापेक्षा कमी असल्यास त्यांना हृदयविकार किंवा अकाली मृत्यूचा धोका हा अधिक असू शकतो. या उलट नियमित वेगाने चालणाऱ्या व्यक्तीचे हृदय अधिक मजबूत असतं. जसं की तुम्ही रोज सराव करत असाल, रोज तुम्ही फिरायला जात असाल तर तुमची चालण्याची गती आपोआपच सुधारू शकते आणि त्यामुळे का होईल की तुमचं हृदय मजबूत होऊ शकतं. चालण्याच्या गतीमुळे तुम्हाला दम लागणार नाही. आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे तपासायला जाल तेव्हा डॉक्टर सहजच तुम्हाला सांगतील की तुमचं हृदय आणि स्नायू तुम्हाला जर दम लागला आहे, दम लागत आहे चालताना आणि जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाल तेव्हा डॉक्टर तुम्हाला सहज सांगते की तुमचे हृदय आणि स्नायू आता कमजोर होऊ लागले आहे किंवा कमकुवत होत आहे. मग हृदय आणि स्नायू कमकुवत होण्याआधी जर आपण काही उपाय जर केले तर ते योग्य नाही का? तर त्यासाठी उपाय काय आहे? तर दररोज 20 मिनिट वेगाने चालण्याचे सराव करा. ठरवा तुम्ही की आपल्याला रोज 20 मिनिट वेगाने चालायचे, चालत जाणे. रोज आम्ही फिरतो, आता तुम्ही म्हणाल आम्ही रोज सकाळी फिरायला जात असतो, पण फिरायला जाणे म्हणजे हळूहळू चालत जाण्यापेक्षा तुम्ही फास्ट तुम्ही 20 मिनिटापर्यंत चालू शकता का? 20 मिनिटापर्यंत जर तुम्ही चालत असाल आणि त्यानंतर तुम्ही चालल्यानंतर तुम्हाला दम लागत नसेल तर तुमचं हृदय हे मजबूत आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका होऊ शकत नाही. हृदय मजबूत असल्यामुळे कुठल्याही, तर त्यासाठी उपाय हा करा की रोज तुम्ही 15 ते 20 मिनिट वेगाने चालण्याचा सराव करा आणि जर शक्य असेल तर वॉकिंग स्टिकशिवाय, आता काही जणांना चालताना वॉकिंग स्टिकचा वापर करता तुम्ही, तर बरोबर आहे तुमचं, कारण चालताना आपला तोल जातो, त्यामुळे वॉकिंग स्टिक वापरणं हे तुमच्यासाठी. परंतु जर तुम्ही रोज सराव केला चालण्याचा आणि तुम्ही जर रोज हा सराव केला तर कदाचित तुम्हाला वॉकिंग स्टिकची गरजसुद्धा पडणार नाही. आणि रोजच्या कामामध्ये चालण्याचा आवर्जून तुम्ही समावेश करा. रोज तुम्ही चालायला जा, पण फास्ट चाला, वेगाने चाला आणि त्यामुळे तुमच्या हृदयाचं, तुमच्या स्नायूचे काय अवस्था आहे हे तुमच्याच लक्षात येईल. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही जेव्हा हँडशेक करता, कोणाला भेटले, मित्र भेटला तर तुम्ही हँडशेक करता, बरोबर ना? त्यालाच आपण हस्तांदोलन असेही म्हणतो. ते किती स्ट्रॉंग आहे. तुम्ही हात जेव्हा एकमेकांच्या हातात घेता, हस्तांदोलन करता, तेव्हा तुम्ही त्याची पकड किती मजबूत असते. आपण कोणाशी हस्तांदोलन करताना जर आपला हात कमकुवत वाटत असेल तर हे मात्र तुमच्या स्नायूच्या कमजोरीचं लक्षण असू शकते. आणि संशोधनानुसार लान्सेट जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अध्ययनानुसार हस्तांदोलन अर्थात हँडशेकची ताकद किती आहे किंवा किती होती, हा म्हणजे कमी जर असेल हस्तांदोलनाची हे तुमची हँडशेक करताना त्याची जर ताकद कमी असेल तर काय होते की तुम्हाला संभाव्य हृदयविकाराचा, स्ट्रोकचा हा इशारा असेल. कारण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर हँडशेक मजबूत असेल तर स्नायूची आणि मज्जासंस्थेची कार्यक्षमता उत्तम राहते. त्यामुळे तुमच्या हाताला सराव करा, जेणेकरून हाताच्या स्नायूची पकड मजबूत असली पाहिजे. त्यामुळे जे आहे धोके त्या धोक्यापासून तुम्हाला लांब राहता येईल. हाताचे व्यायाम करा, करायला सुरुवात करा. आणि काही तुम्ही समजा आता जरी पकड कमी असेल तर काही महिन्यातच तुमच्या हाताची पूर्वीसारखी मजबूत त्याची पकड येऊ शकते. आता त्याच्यावर उपाय काय कराल तुम्ही, तर रोज टेनिस बॉल हाताने दाबण्याचा सराव करा. टेनिस बॉल असतो मुलांचा खेळण्याचा, तर तो टेनिस बॉल तुम्ही असा रोज दाबण्याचा सराव करा किंवा हलके वजन उचलण्याचा प्रयत्न करा. रोज काही हलकं वजन उचलण्याचा तुम्ही सराव करू शकता. ते आवर्जून करा, प्रयत्न करा की त्यामुळे काय होईल की तुमचे स्नायू हे मजबूत होतील. आता बघू की म्हणजे बोटे आणि मनगटाच्या स्ट्रेचिंग करा. बोटं आणि जर तुमचे बोटं आणि हे मनगट आहे त्याला तुम्ही स्ट्रेचिंग करा. यामुळे काय होईल की तुमचे स्नायू हे मजबूत होतील, हाताची पकड हे मजबूत राहील, कमकुवत राहणार नाही. आणि स्नायू मजबूत म्हणजे पुढील कुठल्याही धोक्याचं कारणच नाही, नाही का? आता आपण बघूया की पुढची मुद्दा म्हणजे बॅलेन्स. तिसरा मुद्दा, आपण जर एका पायावर किती वेळ उभं राहू शकतो, बॅलेन्स हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही चाचणी घ्या, खूप सोपी आहे. तुम्ही डोळे उघडे ठेवून एका पायावर उभे राहणे, डोळे उघडे ठेवा आणि एका पायावर उभे राहा. आणि जर तुम्ही 10 सेकंदापेक्षा जर कमी वेळापर्यंत उभे राहू शकत नसाल तर तुम्हाला स्नायू आणि संतुलन सुधारण्याची गरज आहे.
तर हे एका ब्रिटिश जर्नल ऑफ स्पोर्ट मेडिसिनच्या संशोधनानुसार जर 10 सेकंदापेक्षा कमी वेळ एका पायावर उभे राहू शकत नसाल अशी व्यक्ती जर असेल तर पुढील 10 वर्षात त्यांचा मृत्यूचा धोका हा 84% वाढतो. त्यांना मृत्यूचा धोका हा 84% असू शकतो, हे संशोधनाने सिद्ध केलेलं आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला एका पायावर उभे राहण्याचा सराव करा. सुरुवातीला भिंतीला धरून उभे राहा, नाही बॅलेन्स राहू शकत, कारण आता आपण 70 पार केलेली आहे. तुम्ही एकदमच जर एका पायावर उभे राहून बॅलेन्स घेण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं ठरेल आणि तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही म्हटलं आणि तर असं व्हायला नको. तर तुम्ही पहिले सराव करा, पहिल्यांदा तुम्ही भिंतीला पकडून उभे राहा आणि काही दिवसानंतर तुम्हाला आपोआप सराव होईल. काही पकडून उभं राहिल्यानंतर काही दिवसांनी सरावानंतर तुम्हाला भिंतीला न पकडतासुद्धा तुम्हाला एका पायावर उभा राहण्याचा सराव होईल आणि काही दिवसांनी तुम्ही प्रयत्नसुद्धा करू शकता. पण 5 सेकंदातच जर तुमचा तोल जात असेल तर ह्या गोष्टी खूप धोकादायक आहे आणि मग पुढच्या गोष्टीला आपण सामोरी जातो. तर ह्या गोष्टी आपल्या सामोरी येऊ नये यासाठी आधीच आपण काही गोष्टी पाळल्या तर आपण पुढचे धोके नक्कीच टाळू शकतो. ते आपण सहज करू शकतो. हे जे व्यायाम आहे बॅलेन्सचा व्यायाम, तर हे आपण सहजच आपण करू शकतो. रोज एका पायावर उभे राहण्याचा सराव करा, तायची करा, तायची योगा करा, यासारख्या हलक्या हालचालीचा सराव करून त्यामध्ये सुधारणा करू शकता. यानंतर बघूया चौथा मुद्दा आहे आपली झोप. आता झोपेबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे, झोप ही गाढ झोप असली पाहिजे आणि झोप येणे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याच जणांना असं वाटते की वय वाढल्यानंतर झोप न येणे किंवा झोप कमी येणे हे स्वाभाविक आहे, पण असं काही नाही. गाढ झोप ही खूप महत्त्वाची आहे, 7 ते 8 तास. आता तुम्ही 7 ते 8 तास झोपत असाल, परंतु तुम्हाला जर गाढ झोप येत नसेल तर त्याला काहीही अर्थ नाही. 7 ते 8 तास गाढ झोप येणे हे निरोगी असण्याचं लक्षण आहे. तर लोकांचं हृदय निरोगी राहतं. ज्यांना 7 ते 8 तास गाढ झोप येते त्या लोकांचं हृदय हे निरोगी राहतं. तर कमी झोप घेणाऱ्यांना उच्च रक्तदाब आणि मधुमेह याचा धोका अधिक असतो. बघा, काय होतं की तुम्हाला झोप येत नसेल, झोप कमी येत असेल तर रक्तदाबाचा किंवा मधुमेहासारखा आजार तुम्हाला घेरू शकतो. तुम्हाला त्या आजाराला सामोरे जावं लागतं आणि त्यामुळे गाढ झोप येणे खूप महत्त्वाचं आहे. तर गाढ झोप येण्यासाठी काही सवयी तुम्ही अंगीकारा, जसे की स्क्रीन टाईम आहे, TV पाहणे आहे. तुम्ही TV पाहता, मोबाईल पाहता, तर हा जो स्क्रीन टाईम आहे तो कमी करा. झोपायला जायच्या आधी 2 तास आधी, झोपायच्या 2 तास आधी तुम्ही TV बंद करा, मोबाईल बंद करा आणि रात्री तुम्ही रात्रीचा आहार जो घेता तो हलका घ्या. मसालेदार पदार्थ खाण्याचं टाळा आणि भारी आहार जो तुम्हाला सहन होणार नाही, पचनास जो कठीण आहे असे पदार्थ खाण्याचे टाळा. आणि त्याचबरोबर मला एक सूचना इथे करायची आहे की जेवढ्या लवकर 7 वाजेपर्यंत किंवा 7च्या आत रात्रीचं जेवण जर होत असेल तर फारच चांगलं. लवकर जेवणामुळं तुमचं तब्येतीत सुधारणा होते, कारण तुम्ही झोपेपर्यंत तुमचं जेवण पचलेलं असेल. आणि शक्यतो जर उशीर झाला तर सूप वगैरे सारखं तुम्ही घेत चला, हलका आहार घ्या. त्याचबरोबर झोप नीट येण्यासाठी काही शारीरिक काम करा, ज्याने तुमचं शरीराला थोडा व्यायाम होईल असं काही काम करा, श्रम करा किंवा सोपी ध्यानधारणा करा. एक रूममध्ये, ज्या रूममध्ये तुम्ही झोपता त्या रूममध्ये सौम्य संगीत लावा, रूमचं टेम्परेचर व्यवस्थित ठेवा आणि त्याचबरोबर उजेड कमी असला पाहिजे. ज्या ठिकाणी अंधार नाही पण उजेड हा कमी असला पाहिजे, तर अशा ठिकाणी तुम्हाला झोप ही नीट लागेल, त्यासाठी प्रयत्न करा. आणि संगीत ऐकत ऐकत तुम्ही झोपू शकता किंवा तुमची झोप गाढ लागू शकते. तर तसेच रात्री जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा म्हणजे थोडंसं गरम दूध प्या. हळदीचं दूध पिले तरी फारच चांगलं असते. दूध घ्या तुम्ही, हे खूप चांगलं आहे शरीरासाठी आणि तुम्हाला झोपसुद्धा नीट लागेल. आता पुढचं बघू आपण, शेवटचा मुद्दा आपण पाहू. शेवटचा आणि पाचवा मुद्दा, जर तुम्हाला कडकडून भूक लागते का? आता बऱ्याच जणांचं, म्हाताऱ्या लोकांचं म्हणजे वय झालं 70 पार केल्यानंतर भूक न लागणे ह्या गोष्टीचा समावेश खूप असतो की आता वय झाल्यामुळं आम्हाला भूक लागत नाही, भूक कमी होते. पण ह्या गोष्टी चुकीच्या आहे. तर विज्ञानाने हे सिद्ध केलेले आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या संशोधनानुसार कमी भूक लागणे हे शरीरातील मेटाबॉलिझम आणि च्या पोषणाच्या कमतरतेमुळे याचे संकेत आहे. पोषणाच्या कमतरतेमुळे आणि मेटाबॉलिझम याच्या कमतरतेमुळे तुम्हाला भूक लागू शकत नाही किंवा निरोगी व्यक्तीला वेळेवर आणि योग्य प्रमाणात भूक लागते. निरोगी जर असेल व्यक्ती तर त्याला योग्य प्रमाणात भूक लागू शकते. जर त्यासाठी तुम्हाला आता काय करायला हवं तर वेळेवर जेवण घ्या, योग्य प्रमाणात आहार घ्या, संतुलित आहार घ्या आणि खाण्याची इच्छा होत नसेल तरीसुद्धा आहार तुम्ही रोज टाईमवर, आज ज्या टाईमवर घेतला व त्या वेळेच्या वेळी जेवत जा आणि जेवणात तुम्ही संतुलित आहाराचा समावेश करा. आहाराची सुधारणा आपोआप होईल. जरी तुम्हाला खाण्याची इच्छा होत नसेल तरी, तर काही दिवसातच त्या तुम्हाला भूक लागेल. त्यावर करण्यासारखे सोपे उपाय हे आहे की संतुलित आहार घेणे, प्रथिने अर्थात प्रोटीन, फायबर आणि फ्रेश व्हेजिटेबल अर्थात भाज्या आणि फळे खाणे, भरपूर पाणी प्या, फ्रेश फळे खा, फ्रेश व्हेजिटेबल खा आणि फायबर वगैरे तर तुमच्या जेवणात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्या. आता पाणी पिणे ह्यावरसुद्धा मला थोडं आधी एक व्हिडिओ मी टाकला होता की पाणी पिणे किती महत्त्वाचं असते आणि पाणी न पिल्यामुळे काय तुम्हाला अपाय होऊ शकतो किंवा कोणती या गोष्टीचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. परंतु पाणी भरपूर पिणे आता 70 पार केल्यानंतर बऱ्याच वृद्ध व्यक्तींना की तहानच लागत नाही आणि तहान लागत नसल्यामुळे पाणी ते पित नाही आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टींचा त्यांना सामना करावा लागतो. पाणी न पिण्यामुळे स्मरणशक्ती कमी होते, आठवण चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे, कारण पाणी शरीरात पाणी न गेल्यामुळे बऱ्याच गोष्टीसाठी त्यांना परिणामाला सामोरे जावं लागते. ह्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जरूर बघा. तर पाणी भरपूर प्या. पाणी पिण्यामुळे तुमचं शरीराचं संतुलन नीट राहू शकते. आणि त्याचबरोबर साखरयुक्त पदार्थाचे सेवन कमी करा. आता काही व्यक्तींचं असते की त्यांना गोड आवडते, गोड काही नसलं तर असेही व्यक्ती मी बघितले आहे की चॉकलेट, मुलांची चॉकलेटसुद्धा त्यांना खावंसं वाटतं. ही कधी शुगर असते, कधी काही, पण त्यावेळेला गोड खाणं त्यांना खूप आवडतं. परंतु गोड खाणं कमी करा, कारण गोड खाणं तुमच्यासाठी आता चांगलं नाही. त्याचबरोबर काही जेवणाच्या वेळा नियमित करा. जेवणाच्या वेळा नियमितपणे पाळा. आज 10 वाजता जेवण केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही त्याच टाईमला सकाळचं जेवण करा. रात्रीचं जेवण तुम्ही 7 वाजता केलं तर दुसऱ्या दिवशी 7 वाजताच जेवण करा. टायमिंग जर तुम्ही नियमित पाळले तर बरोबर त्याच वेळेला तुम्हाला भूक लागेल. मध्ये थोडंसं फ्रूट खा, फळं खा आणि मध्ये जो मधला दुपारची वेळ आहे त्यामध्ये फ्रूट वगैरे खा आणि कोणत्याही प्रकारचा व्यायाम दिवसभरामध्ये तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या शरीरासाठी उपयोगी आहे. असे व्यायामसुद्धा मी सांगितले होते, त्याचासुद्धा छोटे छोट्या व्यायामाचा व्हिडिओ असेल. तर तुम्हाला लक्षात आले असेल की काय होतं की कोणत्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य वाढू शकतं आणि कोणत्या गोष्टी शरीरात आपलं शरीर संकेत देत आहे की ज्यामुळे आपलं शरीर सांगत आहे की आपलं आयुष्य आता मर्यादित झालेलं आहे. तर हे तुमच्या लक्षात आले असेल तर पुन्हा एकदा मी सांगते की तुम्ही पहा की तुमची चालण्याची गती, तुम्हीच प्रयोग करून पहा की चालण्याची गती तुमची कशी आहे. तुम्हाला चालताना, फास्ट चालताना, लवकर लवकर चालताना तुम्हाला दम लागतो का? तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तसेच तुमच्या हस्तांदोलनाची ताकद वाढवा, त्यासाठी व्यायाम करा, हाताचे व्यायाम करा, टेनिस बॉल दाबण्याचा सराव करा, हलकं वजन उचला. त्यामुळे बॅलेन्स तुमचं जे व्यायामामुळे काय होईल की तुमचं जे स्नायू आहे स्नायूची पकड मजबूत होईल. तिसरं आहे बॅलेन्स, संतुलन, एका किंवा बॅलेन्स आणि संतुलन राखणे, तुमच्या शरीराचं संतुलन राखणे, बॅलेन्स राखणे. जसं एका पायावर उभे राहण्याचा सराव करा. कमीत कमी 10 सेकंद तुम्ही एका पायावर उभे राहू शकता का हे बघा. आणि ते जर होत नसेल, तुम्ही जर 10 सेकंदापर्यंत उभे राहू शकत नसाल किंवा 5 सेकंदच तुम्ही एका पायावर उभे राहू शकत असाल किंवा तुम्हाला एका पायावर उभे राहणे होत नाही, तेव्हा काही डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. परंतु जे काही छोटे छोटे व्यायाम आहे ते व्यायाम मात्र तुम्ही घरी बसून करू शकता. भिंतीला पकडून उभे राहण्याचा सराव करा. त्यानंतर हळूहळू बॅलेन्स येत गेलं तर भिंत सोडूनसुद्धा तुम्ही उभे राहू शकता. पुढचं आहे झोप. गाढ झोप घ्या आणि गाढ झोप येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे टेन्शन बाजूला करा.
टेन्शन घेऊ नका, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. टेन्शन घेऊ नका. टेन्शनमुळं सगळ्याच गोष्टी तुमच्या विस्कळीत होते. म्हणून तुम्ही टेन्शन न घेता, कुठल्याही प्रकारचा तणाव न घेता छान गाढ झोप घ्या आणि गाढ झोपेसाठी जे काही नियम आहेत ते नियम पाळा. तसेच कडकडून भूक लागणे, वेळेवर जेवण करा, संतुलित आहार घ्या, प्रोटीन, फायबर, फ्रेश व्हेजिटेबल, भाज्या, फळे आणि भरपूर पाणी प्या आणि दीर्घायुष्य व्हा. तर हे पाच नियम जर पाळले तर नक्कीच तुम्ही दीर्घायुष्य होऊ शकता. किती जगलो ह्यापेक्षा कसे जगलो हे महत्त्वाचे नाही आहे का? जर तुम्ही कोणाच्या मदतीने जर 70 तुम्ही पार केली आहे, पण तुम्हाला जगताना कोणाचा तरी आधार घेऊन जगावं लागत आहे, तर ह्या जगण्यापेक्षा स्वावलंबी जगणं किती चांगलं आहे, नाही का? तर स्वावलंबीनं जगा, त्यामुळे तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. तर ह्या नियमांचे छोटे छोटे नियम आहे, तर ह्या नियमांचे पालन करा आणि दीर्घायुष्य व्हा. तसे स्वावलंबी शेवटपर्यंत जगा, म्हणजे खूप काही तुम्ही मिळवल्यासारखं आहे, आयुष्यात खूप काही अचीव केल्यासारखं आहे. तर थांबते, धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा. कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील त्याबद्दलची कमेंट जरूर करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.